छत्रपती संभाजीनगर शहरातील शहागंज येथील अतिक्रमण आज महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने हटवण्यात आलं. यावेळी चप्पल मार्केट समोरील पत्र्यांचे शेड आणि रस्त्यावर लावणाऱ्या हातगाड्या हटवण्यात आल्या. तसेच अनेक दुकानदारांनी स्वतःहून आपापल्या दुकानासमोरील अतिक्रमण काढून सहकार्य देखील केलंय.
रीतीने कारवाई करतो आहोत. परवाच या स्वरूपाची कारवाई गुलमंडीवर आपण सुरू केली होती आणि त्याचाच एक पुढचा भाग म्हणून आज शहागंजमध्ये ही कारवाई चालू आहे. या ठिकाणी रस्त्यावर जे बाधित म्हणजे रस्त्यावर आलेले जे अतिक्रमण आहेत त्यामुळे ट्रॅफिकला मोठ्या प्रमाणात अडथळा होतो. ही अतिक्रमण आपण काढतो आहोत आणि ज्या हातगाड्या रस्त्यावर उभं राहतात, कॅरेजवे मध्ये उभं राहतात, आपण त्यांनाही या सूचना देत आहोत की कॅरेजवे मध्ये कुठल्याही प्रकारच्या हातगाड्या लागणार नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचे अतिक्रमण होणार नाहीत. आणि ही एक वेळची मोहीम नसून याच प्रकारची मोहीम ही कायम चालत राहणार आहे. आजची मोहीम जी चालू आहे ती महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम चालू आहे आणि याच स्वरूपाच्या मोहिमा कायम घेतल्या जाणार आहे, संपूर्ण शहरामध्ये घेतल्या जाणार.
या भागामध्ये मी पाहिलं संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त हातगाड्या या रोडवर कॅरेजवेवरती लागतात आणि येणारा जो ग्राहक वर्ग आहे तो पण त्याची गाडी त्याच्या पुढे लावतो, त्यामुळे कॅरेजवेवरती पूर्ण ट्रॅफिक जाम होते. तसेच काही दुकानं आहेत त्यासमोर सुद्धा त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यामुळे तो रस्ता पण दिसत नव्हता आणि ज्या ठिकाणी आपण वन वे केलेले आहेत तर असे वन वे पण आपल्याला दिसत नव्हते. तर यापुढे तो संपूर्ण रस्ता हा वाहतुकीसाठी मोकळा केला जाईल आणि कॅरेज वे करता आम्ही पट्टी मार वरती महानगरपालिकेकडून या त्याच्या रोड मार्किंग केले जाईल. रोड मार्किंगच्या आतमध्ये जे असेल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि ही सतत केली जाईल, आजच नाही याच्या पुढे देखील असे काही अतिक्रमण एन्क्रोचमेंट करतील तर त्यांच्यावरती आपण कडक कारवाई करू.